भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार पस्तीस कारंजा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत कारंजा ते अमरावती मार्गावरती धनज येथे स्थिर सर्वेक्षण पथक स्थापन करण्यात आलेले असून या पथकाकडून वाहनांची तपासणी करून अवैधरित्या रोख रक्कम, दारू अथवा वाटपासाठीच्या वस्तू आढळून आल्यास याबाबतची माहिती संबंधित शासकीय यंत्रणेला देणे आवश्यक आहे. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास अमरावतीकडून येणाऱ्या एम एच दोन सात बी एक्स एक शून्य पाच सहा या टोयोटा एरियाज कारची तपासणी पथकाकडून केली असता या वाहनामध्ये पंकज पवन, प्रेमानंद डोंगरे, मंगेश महादेव भागवतकर यांच्याकडे छत्तीस लक्ष तेरा हजार इतकी रोख रक्कम आढळून आली. या वाहनाचा वाहन चालक नरेंद्र ढोले हा आहे. वाहनातील व्यक्तींना रकमेविषयी विचारले असता ही रक्कम ए टी एम व बँकेमध्ये भरण्यासाठी घेऊन जात आहे व त्याबाबत आमच्याकडे निवडणूक आयोगाची परवानगी व क्यू आर कोड असल्याचे सांगितले. त्या क्यू आर कोडला स्कॅन केले असता वरील वाहनांमध्ये सोळा लक्ष रुपये वाहतूक करण्याची परवानगी असल्याचं आढळून आलं. या रकमेव्यतिरिक्त वीस लक्ष रुपये वाहतूक करण्याची परवानगी नसल्याने ही रक्कम संशयास्पद आहे असे निदर्शनास आले. या घटनेची माहिती स्थिर सर्वेक्षण पथकाने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कैलास देवरे व सहाय्यक खर्च निरीक्षक युसुफ शेख यांना भ्रमणध्वनीद्वारे कळविली असता सदर संशयास्पद रक्कम जप्त करण्याविषयी त्यांनी सांगितले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आचारसंहिता कालावधीमध्ये दहा लाखांपेक्षा जास्त रक्कम अवैधरित्या वाहतूक करत असल्याचे आढळल्यास पुढील तपास आयकर विभाग करणार असून या प्रकरणी अधिकारी पोहोचेपर्यंत उपरोक्त वाहन पोलीस स्टेशन धनज या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. ही कार्यवाही जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी वाशिम येथील भुवनेश्वर एस, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कैलास देवरे, सहाय्यक खर्च निरीक्षक युसुफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली धनज येथील स्थिर सर्वेक्षण पथकामधील सदस्य पुरुषोत्तम भगवान ठाकरे, ब्रह्मानंद नीलकंठ राऊत, गजेंद्र बापूराव पाखरे, अजय नारायण ढोके, सुनील मेहरे तसेच धनज पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.